माझी बहीण योजनेचा एका कुटुंबातल्या फक्त दोन महिलांनाच घेता येणार लाभ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घोषणा. तर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठीही उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल. लोणावळ्यातील भुशी डॅम दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाखांची मदत, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. पुण्यात झिकाचा सातवा रुग्ण आढळला. आतापर्यंत दोन गर्भवती महिलांना झिकाची लागण. केंद्र सरकारकडून सर्व राज्यांना मार्गदर्शक सूचना जारी. विधान परिषद निवडणुकीत अकरा जागांसाठी बारा उमेदवार मैदानात. दोन अपक्ष उमेदवारांचे अर्ज बाद. महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. शिवीगाळ केल्याप्रकरणी अंबादास दानवेंची पत्राद्वारे दिलगिरी. निलंबनाचा कालावधी कमी करण्याबाबत उपसभापती नीलम गोऱ्हे उद्या घेणार निर्णय. नवाब मलिकांच्या उपस्थितीचा त्रास होतो का? अजित पवारांचा पत्रकारांना सवाल. मलिकांच्या बैठकीतल्या उपस्थितीवरनं महायुतीत राष्ट्रवादीची अडचण. झारखंडचे मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांचा राजीनामा. हेमंत सोरेन पुन्हा घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. उत्तर प्रदेशच्या हाथरसमधील सत्संगातल्या चेंगराचेंगरीतल्या बळींचा आकडा एकशे एकवीस वर. प्रवचन देणारा भोले बाबा फरार, तर न्यायालयीन चौकशीची योगी आदित्यनाथांची मागणी. आषाढी वारीला जाणाऱ्या वाहनांना एकवीस जुलैपर्यंत टोल माफी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. तर एस टी महामंडळाकडूनही पाच हजार अतिरिक्त बसेस सोडणार. टीम इंडिया बार्बाडोसमधनं रवाना. उद्या दिल्ली आणि मुंबईत विजयोत्सव. संध्याकाळी पाच वाजता मुंबईत निघणार टीम इंडियाची विजयी मिरवणूक.